सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय असा आहे की देव कुणाला म्हणता येणार नाही. आणि प्रथमतः मी तुम्हाला सांगतो, आमचं चॅनल जे आहे ते आध्यात्मिक चॅनल आहे आणि ह्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करावं आणि आम्ही तुम्हाला सर्व आध्यात्मिक गोष्टी ह्या चॅनलवर सांगतो. आणि आजचा आपला विषय आहे की देव कुणाला म्हणता येणार नाही. प्रथमतः मी म्हणतो, देव हा शब्द हा एकवचनी आहे. आज बघा, आम्ही शाळेमध्ये असताना आम्हाला एक वचन आणि अनेक वचन हे सांगितले आहे आणि आम्हाला बऱ्यापैकी व्याकरणचं अभ्यास आहे. आणि देव हा शब्द हा एक वचनी असल्यामुळं देव हा एकच आहे, तुम्ही शंभर टक्के समजून घ्या. आणि बघा, आज तुमच्यामध्ये देव कोणा कोणाला म्हणताय माहीत नाही खरं, पण एवढं पक्का समजा की देव हा शब्द एक वचनी आहे आणि देव हा एकच आहे. आणि बघा, देव कोणाला म्हणता येत नाही तर तुम्हाला सांगतो, ज्याचा जन्म आई वडिलापासून झाला आहे त्याला आम्ही देव म्हणता येणार नाही. कारण का बघा, एक तुम्हाला वचन वाचून दाखवतो पवित्र शास्त्रामधून. तर काय म्हणते बघा, तर प्रत्येक मनुष्य आपल्या वासनेने ओढावलेला व भुकेलेला असा मोहात पडतो. मग वासना गर्भवती होऊन पापाला जन्म देते आणि पाप परिपक्व झाल्यास मरणास उपजवते. आज बघा, पती पत्नी असतात आणि त्यांच्यामध्ये वासना उत्पन्न होते आणि ते वासनेनं ती एका ठिकाणी येतात आणि ते वासनेने एका ठिकाणी आले की नाही, जे गर्भ राहतोय तो पापाचा गर्भ राहतोय आणि जे जन्माला येते ते पाप जन्माला येते. त्यामुळे ज्याचा जन्म आई वडिलापासून झाला आहे त्याला आम्ही देव म्हणता येणार नाही, हे तुम्ही गच्च समजा. आणि एक सांगतो, देवाला पत्नी नसत्या, देवाला बायको नसत्या. तर ह्याचं कारण सांगतो. आज बघा, पत्नी लग्न कोण करते? ज्याच्यामध्ये वासना आहेत, ज्या आपलं ज्याचं शरीर म्हणजे आपलं वासनेवर ताबा नाही ती लोक लग्न करतात. आज बघा, आणि वासना काय आहे, हे एक प्रकारचं पाप आहे. आणि ज्याच्या बघा ज्याचं लग्न झालंय त्याला आम्ही देव म्हणू शकत नाही, किंवा ज्याला पत्नी आहे त्याला आम्ही देव म्हणू, कारण त्याच्यामध्ये वासना भरल्या असतात आणि वासनेनं माणूस देव होत नाही.
तर देव व्हायला दोन अटी आहेत आणि हे दोन अटी हे शास्त्रामध्ये नाहीत. पहिली गोष्ट, आम्ही ज्याला देव म्हणणार आहे त्याचा त्याचा जन्म आईवडिलापासून होता कामा नये. आणि दुसरी त्याला अट आहे की त्याला पत्नी नसली पाहिजे. आणि बघा, आज समजा एखादा एखादी व्यक्ती देव आहे, आम्ही खरोखर देव आहे आणि आम्ही तिला देव मानत नसलो तर तो काय देव व्हायला थांबत नाही, तो देवच असतोय, कारण तो देवच आहे. आणि समजा एखादी व्यक्ती देव नाही, आम्ही तिला देव म्हणू लागलोय, आम्ही देव म्हणून तो देव होत नाहीये. तर मुळात हे देव पण मुळात अंगठंच पाहिजे. आणि त्याला दोन गोष्टी लागू आहेत. एक तर त्याचा जन्म आईवडिलापासून होता कामा नये आणि त्याला पत्नी नसली पाहिजे. आणि हे हे दोन अटी ज्याला लागू होत्यात त्यालाच आम्ही देव म्हणू शकतोय. आणि मुळात हा देव हा मी परत म्हणतो, देव हा शब्द एकवचनी आहे. आणि सांगायचं कारण काय, माणसाला पापाची परिभाषा माहीत नाही आणि कोणत्या कोणत्या गोष्टीतनं पाप होते हे माणसाला कल्पना नाही. त्या सर्व गोष्टीचा उलगडा ह्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सांगणार आहे. एक तर तुम्ही स्वर्गात जाणार किंवा एक तर नरकात जाणार. आणि देवाची इच्छा आहे की तुम्ही नरकात जाऊ नये. आणि जो देव तुम्हाला नरकात टाकणार आहे तो कोण आहे ते आम्हाला माहीत पाहिजे. यासाठी आम्हाला शास्त्राचा अभ्यास पाहिजे. आणि खरोखर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.